महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत चालवले जाणारे महत्त्वपूर्ण अभियान असून या अभियानातूनच 84 लाख महिलांचा अविरत उद्धार होत आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून स्वावलंबी बनत आहेत व स्वतःचे लहान मोठे व्यवसाय चालू होत आहेत. त्यामुळे शासनाने या उमेद अभियानाला बंद न करता शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागातील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून या आस्थापनेला मान्यता द्यावी व त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावे, अशी मागणी महिलांच्या वतीने करण्यात आली आहे. त्याच्यासोबत समुदाय संसाधन व्यक्ती यांनी आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे शासकीय दर्जा देण्याची मागणी करून त्याबाबतचे निवेदन संग्रामपूर तालुक्यातील विविध ग्रामपंचायत कार्यालयात देण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी क्रांतीग्राम संघ अध्यक्ष छायाताई वानखडे, सचिव सुधाताई दिवे, कोषाध्यक्ष प्रतीक्षाताई धामोडे यांच्यासह उमेद अंतर्गत काम करणाऱ्या महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
नमस्कार, माझे नाव सौ छाया गजानन वानखडे, राहणार तामगाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. मी झेप महिला प्रभाग संघ पळशी झाशी यांच्यामध्ये मी सचिव आहे. आज आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील 84 लाख महिलांना उमेद अभियानामुळे सन्मानाची वागणूक मिळत आहे. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे की उमेद अभियानाला कायम करून ग्रामविकास अभियानाचा एक स्वतंत्र विभाग म्हणून संस्था स्थापनेला मान्यता देण्यात यावी आणि उमेद अभियानात कार्यरत असलेले आमचे मार्गदर्शक अधिकारी व कर्मचारी यांना शासन सेवेमध्ये कायम करावे आणि सर्व कॅडरला अंगणवाडी सेविका, आशा वर्कर प्रमाणे शासकीय दर्जा मिळवून देण्यात यावा, ही विनंती.